ठळक बातम्या. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. काँग्रेस कमिटी अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांचा अक्कलकोट तालुक्यात प्रचार दौरा. आणि दर्शनाळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी पत्रकार देवीदास माने यांची निवड. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा दिनांक सात एप्रिल रोजी श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरात संपन्न होणार आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन नगरसेवक महेश इंगळे यांनी दिली. प्रगट दिनाच्या आदल्या दिवशी गुढीपाडव्यानिमित्त हिंदू संस्कृतीच्या नूतन वर्षाच्या शुभमुहूर्तावर वटवृक्ष स्वामी मंदिरात श्रींच्या पादुकास पहाटेच्या काकड आरतीनंतर अभिषेक करण्यात येईल. सकाळी साडे दहा वाजता पाडव्याच्या मुहूर्तावर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे एक्केचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या धर्मसंकीर्तन व भजन सेवा कार्यक्रम पत्रिकेचे पूजन करण्यात येईल. दिनांक सात एप्रिल रविवारी श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा संपन्न होणार आहे. या दिवशी पहाटे पाच वाजता काकड आरती होणार आहे. यानंतर मंदिर भाविक भक्तांना दर्शनासाठी खुले करण्यात येईल. सकाळी दहा ते बारा या वेळेत विश्वस्त उज्ज्वला सरदेशमुख यांच्या आधिपत्याखाली मंदिरात भजन सेवा होणार आहे. यानंतर गुलाल पुष्प वाहिले जाणार आहे. पाळणा, भजनगीत व आरती होईल. दुपारी बारा ते दोन या वेळेत देवस्थानच्या मैंदर्गी रोडवरील भक्त निवासात सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद देण्यात येणार आहे. भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी केले आहे. जिल्ह्याचा विकास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झाला आहे. अक्कलकोट तालुक्याच्या विकासामध्ये सुशीलकुमार शिंदे यांचे योगदान मोठे आहे. त्यांना विजयी करून लोकसभेत पाठविण्याची जबाबदारी आपल्यावर आहे असे प्रतिपादन अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी केले.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी तोळनूर व सलगर जिल्हा परिषद मतदारसंघात शंकर म्हेत्रे यांनी प्रचार दौरा केला. ठिकठिकाणी जल्लोषात त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, माजी सभापती मेहबूब मुल्ला, पंचायत समितीचे सदस्य आनंदराव सोनकांबळे, अण्णाराव करवीर आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील बबलाद जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेतील आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना बुकेऐवजी बुक देऊन निरोप समारंभ पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीशैल रोडगे होते. प्रमुख पाहुणे म्हणून अफजलपूरचे धरेप्पा तेली, पत्रकार अरुण हुगार, सोमशेखर जमशेट्टी आदींची उपस्थिती होती. प्रारंभी राष्ट्रमाता सावित्रीमाई फुलेंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सातवी व आठवीतील विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास विश्वनाथ फुलारी, चंद्रकांत देगाव, बाबूराव आळंद, रमेश खिरगोंड, चंद्रकांत उकली, प्रकाश मठ, भीमाशंकर तळवार, नीलकंठ हणमशेट्टी, दिनेश चव्हाण, परमेश्वर वगाले, शरणाप्पा फुलारी, सुनंदा खजुर्गी, गणपती किणगी, विद्यार्थी रक्षिता गुड्डद, विजय चव्हाण, सिद्धाराम पाटील, मोहन रोडगे आदींसह शालेय समिती सदस्य, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाचे आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी खासबाग येथे डोअर टू डोअर मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. जिल्ह्याच्या विकासासाठी शिंदे यांना विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रचार फेरीत अशफाक बळोरगी, अरुण जाधव, दिलीप सिद्धे, भीमाशंकर कापसे, सुनीता हडलगी, नगरसेविका डॉक्टर दीपमाला आडवीतोटे, रईस टिनवाला, मुबारक कोरबू, नबीलाल शेख, श्रीशैल अळ्ळोळी, सुभाष पुजारी, शशिकांत भकरे, रामचंद्र समाणे, फारुख बबरची, बालाजी शापवाले, मेहबूब फरास, शिवसामी, शबाब शेख, लक्ष्मीबाई मैत्रे आदी उपस्थित होते. दरसनाळ येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिलिंद तरुण मंडळाच्या अध्यक्षपदी पत्रकार देविदास माने यांची निवड करण्यात आली. यावेळी जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी पुढील प्रमाणे निवडण्यात आले. कार्याध्यक्ष आकाश चंद्रकांत माने, सचिव योगेश माने, सहसचिव संकेत माने, उपाध्यक्ष गणेश बनसोडे, कुमार माने, संघटक दीपक मस्के, शाहू माने, जीवन माने, पीरप्पा माने, नागनाथ माने, आधारस्तंभ भीमराव माने, ज्ञानेश्वर माने, रवी माने, जीवन माने, सुभाष माने, बळी माने, भीमाशंकर माने, विठ्ठल माने, माजी सरपंच सिद्धराम बाबा बाबाजी माने आदींची निवड करण्यात आली. तसेच अर्जुन बनसोडे, धोंडीबा माने, वैभव माने, प्रभाकर माने मिरवणूक प्रमुख म्हणून सिंधू बनसोडे, उत्तम माने, पंढरीनाथ माने, दत्ता माने, किरण माने, मनोज माने आदींची निवड करण्यात आली.